मुंबई गोवा या महामार्गावरील निवळी उतारात भरधाव कंटेनर उलटून झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या चालकाचा उपचारादरम्यान जिल्हा शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सकाळी घडला असून कंटेनर चालक सुभाष जगतपाल वर्मा, वय 23, राहणार छातरपूर, उत्तर प्रदेश याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुभाष वर्मा हा MH 46 BB 1537 या कंटेनरमधून ऑक्सिजन व हेलियम गॅस घेऊन जयगड ते मुंबई असा भरधाव वेगाने जात असताना बावनदी सुतारवाडी येथील उतारावरील वळणावर कंटेनरवरील ताबा सुटला. त्यामुळे कंटेनर उलटून अपघात झाला. या महामार्गावर काही काळ वाहतूक जाम झाली. यात गंभीर जखमी झालेल्या सुभाषला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र यादव आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघाताचा पंचनामा करून कंटेनर बाजूला करून रहदारी सुरळीत केली.